हळदी कुंकू हा एक पारंपरिक सोहळा आहे जो महाराष्ट्रासह भारतातील अनेक भागात विवाहित स्त्रिया साजरा करतात. या सणाचा मुख्य उद्देश सौभाग्य, समृद्धी आणि कुटुंबाच्या कल्याणाची प्रार्थना करणे हा असतो. हिंदू संस्कृतीत हळद आणि कुंकू हे शुभतेचे आणि मांगल्याचे प्रतीक मानले जातात. त्यामुळे विवाहित स्त्रिया एकमेकांना हळदी कुंकू लावून शुभेच्छा देतात. हा सोहळा मुख्यतः संक्रांतीनंतर, हरितालिका, मकर संक्रांत, नवरात्र, दिवाळी आणि वटपौर्णिमेनंतर साजरी केला जातो. महिलांना घरी बोलवून त्यांचे औक्षण केले जाते, त्यांना हळदी कुंकू लावले जाते आणि यासोबतच वाण म्हणून लहान भेटवस्तू दिल्या जातात, जसे की सौंदर्य प्रसाधने, नारळ किंवा वस्त्र. काही ठिकाणी मिठाई आणि जेवणाचेही आयोजन केले जाते. या सोहळ्याद्वारे महिलांमध्ये आपुलकी वाढते. हळदीचे औषधी गुणधर्म आणि कुंकवाचे धार्मिक महत्त्व यामुळे या वस्तू महिलांसाठी शुभ मानल्या जातात. आजच्या काळात हळदी कुंकू केवळ पारंपरिक विधी न राहता महिलांसाठी संवादाचे, नवीन गोष्टी शिकण्याचे आणि एकत्र येण्याचे साधन बनले आहे. काही ठिकाणी या कार्यक्रमाचा उपयोग स्त्री शिक्षण, आरोग्य जागृती आणि महिला सबलीकरणासाठी केला जातो. हळदी कुंकू हा धार्मिक विधी असला तरी तो महिलांसाठी आनंद, आपुलकी आणि सन्मानाचा सण आहे. बदलत्या काळातही ही परंपरा टिकून आहे आणि महिलांच्या एकतेचे प्रतीक मानले जात आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व.